दिनांक वीस रोजी गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाल्याने लोणी पोलीस स्टेशन हद्दीतील ममदापूर येथे नऊ वाजेच्या सुमारास कुरेशी मोहल्लातील शोएब यासीन शेख याचे राहते घराचे पाठीमागील बाजूस हिरव्या रंगाच्या पत्र्याचे शेडमध्ये ममदापूर, तालुका राहाता, जिल्हा अहिल्यानगर येथे लोणी पोलीस स्टेशनचे पथक यांनी छापा टाकला. छापा टाकला असता आरोपी शोएब यासीन कुरेशी वय अठ्ठावीस वर्ष, अब्दुल रहेमान यासीन वय तेवीस वर्ष, अब्दुल करीम कुरेशी, मुनीर आमिर कुरेशी, शाकिब रज्जाक कुरेशी, साजिद मनीस कुरेशी, बकर उर्फ गोट्या राजू शेख सर्व राहणार कुरेशी मोहल्ला ममदापूर, तालुका राहाता, जिल्हा अहिल्यानगर यांनी गोवंशीय जनावरांची कत्तल करताना तसेच कत्तलीसाठी आणलेल्या जनावरांना मोकळ्या जागेत विना अन्न पाण्याचे बांधून ठेवलेल्या स्थितीत मिळून आले. सदरची कारवाईमध्ये मिळाले माल एक लाख चाळीस हजार रुपये किमतीचे सातशे किलो वजनाचे गोवंशीय जातीचे कत्तल केलेले गोमांस, तीस हजार रुपये किमतीचे पांढरे रंगाची एक गावरान गाय किंमत अंदाजे दहा हजार रुपये, तीन गोवंशीय जातीचे काळ्या पांढऱ्या रंगाचे जर्सी गाई किंमत अंदाजे चाळीस हजार रुपये या किमतीचे दोन चाकू व कोयता किंमत अंदाजे एकूण किंमत दोन लाख साठ हजार रुपये. सदर कारवाईमध्ये फिर्यादी नामे कल्याण मधुकर काळे, नेमणूक लोणी पोलीस स्टेशन अहिल्यानगर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी नामे शोएब यासीन कुरेशी वय अठ्ठावीस वर्ष, अब्दुल रहेमान यासीन शेख वय तीस वर्ष, अब्दुल करीम कुरेशी, मुनीर आमिर कुरेशी, शाकिर रज्जाक कुरेशी, साजिद युनिस कुरेशी, बकर उर्फ गोट्या रानू शेख सर्व राहणार कुरेशी मोहल्ला ममदापूर, तालुका राहाता, जिल्हा अहिल्यानगर यांच्या विरुद्ध लोणी पोलीस स्टेशन येथे प्राण्यांना निर्दयतेने वागवणीचे कलम तीन अकरा प्रमाणे दिनांक वीस रोजी दाखल करण्यात आला असून पुढील तपास लोणी पोलीस करत आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर, शिरीष वमने यांच्या मार्गदर्शनाखाली Kailas Wagh, Ashish Chaudhari, Sangle, Pawar, police head constable Salvi, Kale यांनी केले आहे. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी शेख शफीक मनियार.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.